महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री prajakta mali सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते, ज्यामुळे प्राजक्ताचं फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. तिने एखादी पोस्ट शेअर केली आणि चर्चेत आली नाही असं कधीच होत नाही. प्राजक्ताचा fashion sense, yoga tips social मीडियावर नेहमीच व्हायरल होतात. पण आज प्राजक्ताच्या हातावरील टॅटूने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. नुकतेच तिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले आहेत, ज्यात तिच्या हातावरील tattoo अगदी स्पष्ट दिसतोय. हा tattoo नेमका कसला आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊया. अभिनेत्री Prajakta Mali ने सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोंना नेहमीप्रमाणे चाहत्यांची चांगली पसंती मिळते. तिचा ग्लॅमरस अंदाज चर्चेचं कारण ठरला असताना तिच्या हातावर गोंदवलेला tattoo सर्वांचे लक्ष वेधून घेतोय. प्राजक्ताने शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती स्वतःच्या हातावरील tattoo देखील फ्लॉन्ट करताना दिसली आहे. प्राजक्ताने या टॅटूच्या माध्यमातून एका खास व्यक्तीचे नाव हातावर गोंदवलंय. ती खास व्यक्ती म्हणजेच प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु osho. याविषयी अभिनेत्री Prajakta Mali ने एका मुलाखतीत खुलासा केलाय. कलाविश्वात अनेक कलाकारांच्या शरीरावर tattoo आहेत, त्यापैकी एक म्हणजे Prajakta Mali. पण प्राजक्ताला तिच्या हातावर नेहमीपेक्षा काहीतरी हटके tattoo हवा होता. याबाबत बोलताना प्राजक्ताने सांगितले, मी ओशोंबद्दल खूप वाचन करायचे. मी त्यांच्या सीडी देखील ऐकायचे. माझी त्यांच्यावर अपार श्रद्धा आहे आणि मला त्यांचे सगळे विचार पूर्णतः पटतात. मला इतरांसारखा फूल, हृदय, चंद्र, चांदणं अशा कॉमन गोष्टी टॅटूमध्ये नको होत्या. मला काहीतरी वेगळं हवं होतं. मला tattoo म्हणून एक अशी गोष्ट हवी होती जी प्रेरणादायक असेल पण धर्माशी निगडीत नसेल. याविषयी अधिक सांगताना प्राजक्ताने म्हटले, तेव्हा मी ओशोंची भक्त झाले होते. त्यांच्या मते धर्म, जात असं काही नसतं. मी स्वतः सुद्धा जात, धर्म यासारख्या गोष्टी मानत नाही. त्यामुळे मी ठरवलं की osho हे धर्मनिरपेक्ष नाव आपण टॅटूमध्ये गोंदवू शकतो, म्हणून मी त्यांच्या नावाचा tattoo गोंदवून घेतला. अभिनेत्री Prajakta Mali चा tattoo तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.